The Daily Update News. Babaji Date महिला बँक घोटाळ्याप्रकरणी विशेष सरकारी वकील नेमण्याची मागणी. बाबाजी दाते महिला बँक यवतमाळ इथं तब्बल दोनशे चाळीस कोटी रुपयांचा अपहार झालेल्या घोट महाघोटाळ्याप्रकरणी अनेक आरोपींविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले असून काहींना अटक झाली आहे. मात्र या प्रकरणातील काही प्रमुख आरोपी अजूनही मोकाट फिरत असून मुख्य सूत्रधार विलास महाजन याला न्यायालयातून जामीन मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणात न्याय मिळेल का असा प्रश्न ठेवीदार आणि सामान्य नागरिकांमध्ये उपस्थित होतोय. या घोटाळ्यामुळे गोरगरीब ठेवीदार व खातेधारकांचे कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालंय. अनेक ठेवीदार आपल्या आयुष्यभराची बचत गमावून आर्थिक संकटात सापडल्यात. या पार्श्वभूमीवर न्यायालयात शासनाची भूमिका पुरेशा ताकदीनं मांडली जात नसल्याच्या तक्रारीही करण्यात येत आहेत. त्यामुळे सदर प्रकरणात विशेष सरकारी वकील नेमण्याची मागणी करण्यात आली आहे. या घोटाळ्याच्या तपासात आणि न्यायालयीन प्रक्रियेत शासनाच्या हलगर्जीपणामुळे अनेक आरोपी सोपी जामीन प्रक्रिया पार करून मुक्त होत आहेत. विलास महाजन यानं जामीन मिळाल्यानंतर साक्षीदारांवर दबाव टाकण्यास सुरुवात केली असून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. शासनानं अद्याप त्याच्या जामिनाविरोधात वरिष्ठ न्यायालयात अपील केलेलं नाही, ही देखील चिंतेची बाब आहे. विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ सलीम शहा यांची नियुक्ती करावी अशी गुरुदेव युवा संघाची मागणी आहे. या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सलीम शहा यांची नियुक्ती करावी असं गुरुदेव युवा संघाच्या वतीनं श्री मनोज गेडाम यांनी केलेली आहे. ॲडव्होकेट सलीम शहा यांनी यापूर्वी अनेक फौजदारी प्रकरणात ठामपणे बाजू मांडून गोरगरिबांना न्याय मिळवून दिलाय. या घोटाळ्याचा सखोल तपास होऊन ठेवीदारांना त्यांचे पैसे परत मिळावेत आणि गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी, तातडीनं योग्य ती कायदेशीर पावले उचलण्याची मागणी गुरुदेव युवा संघाच्या वतीनं नागरिकांनी केली आहे. तसेच विशेष सरकारी वकील नेमण्याबाबत मुख्यमंत्री सचिव कक्ष व जिल्हाधिकारी यांना गुरुदेव युवा संघाच्या वतीनं निवेदनही देण्यात आलं आहे. प्रतिनिधी श्याम बनसोड.
नमस्कार, जय गुरुदेव. महिला बँकमध्ये दोनशे चाळीस कोटी रुपयाचा गरिबाच्या मेहनतीचा पैसा ह्या घोटाळा झाला आहे. या यामध्ये मुख्य आरोपी विलास महाजन हे न्यायालयाने त्यांना सोडण्यात आले आहे. यासाठी आमच्या गुरुदेव युवा संघाची जनतेची मागणी आहे का सरकारी वकील सलीम शाह यांना नेमणूक करण्यात यावे या केसमध्ये. यासाठी माननीय जिल्हाधिकारी व मुख्यमंत्री यांना आम्ही निवेदनद्वारे मागणी केली आहे. आणि जे दोनशे चाळीस कोटी रुपये आहे हे गरिबाच्या मेहनतीचे पैसे आहेत, त्यांनी आपल्या मुलीबाळीच्या लग्नाच्यासाठी ठेवी ठेवली होती, परंतु ह्या हरामखोरांनी, भ्रष्टाचार लोकांनी, अध्यक्षांनी या गरिबाचे पैसे खाल्ले आहे. यायले हरामाची कमाई पचणार नाही, या जनतेचा सराफ लागन. यासाठी याच्यावर त्वरित कमिटी नेमून करून या गरिबाचा मेहनतीचा पैसा आणि जे मुख्य सूत्रधार आहे त्यांना न्यायालयाने बरी केला आहे आणि तो गवाहाला जे साक्षीदार आहे यांना फसवण्याचे काम करत आहे, दबाव टाकत आहे. यासाठी सलीमशाह वकील ॲडव्होकेट यांना नेमूत करा, ही आमची जनतेची मागणी आहे, गुरुदेव युवा संघाची मागणी आहे. आणि जे एक एक रुपया मेहनतीनं जमा केला गरिबांनी हमाली करून पचिना रक्त खुनाची यायले हरामाचा पचणार नाही, किडे पडून हे लोक मरण, या गरिबाचे हक्काचे पैसे परत भेटले पाहिजे. त्यासाठी जिल्हा अधिकारी साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना, गृहमंत्री साहेबांना आमची हात जोडून विनंती आहे, गरिबीसाठी तुम्ही गरिबाच्या पाठीशी नाही म्हणता ना, त्यासाठी सलीमशाह वकील यांना नेमूत करा. ही आमची पुरी जनतेची गुरुदेव युवा संघाची मागणी आहे. जय गुरुदेव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.